मुंबई देशाची राजधानी, मुंबई ठाकरेंचा जीव की प्राण. याच मुंबईतील सहा जागांवरती कोणाचे झालेत फिक्स सहा खासदार? आकडेवारींसह आणि लीडसह माहिती आपल्यापर्यंत पोहोचली आहे. मित्रांनो, नेमके विजयी उमेदवार कोण आहेत, सहामध्ये कोणी जिंकली आहे मुंबई, बघूया सविस्तर अपडेट. मुंबई दक्षिण या मतदारसंघातून अरविंद सावंत यांचा विजय खूप मोठ्या फरकाने होताना दिसतोय. अंदाजित ही सदा लीड 1 लाखाच्या वर किंवा 1.25 लाखाच्या दरम्यान असू शकते, असाही सध्या अंदाज व्यक्त केला जातोय. त्यानंतर मुंबई उत्तरमधून पियुष गोयल भाजपा यांचाही 3 लाखाच्या आसपास लीडने विजय होताना दिसत आहे. त्यामुळे एक एक जागा भाजप आणि उद्धव ठाकरेंना मिळताना दिसते. तिसरा मतदारसंघ आहे मुंबई उत्तर पूर्व. मुंबई उत्तर पूर्व या भागातून शिवसेना उद्धव ठाकरेंचे संजय दिना पाटील यांचा जवळजवळ 30 हजारांच्या मतांनी विजय होताना आपल्याला दिसत आहे. यामुळे इथेही उद्धव ठाकरे बाजी मारताना दिसत आहेत. मुंबई दक्षिण मध्य अनिल देसाई शिवसेना उद्धव ठाकरे यांचे हे उमेदवार आहेत. यामुळे या भागात देखील 15 ते 20 हजारांच्या नंतर म्हणजेच साधारणतः 20 ते 50 हजारांच्या लीडने या ठिकाणी देसाई निवडून येऊ शकतात, अशी शक्यता सध्या या भागातून व्यक्त केली जात आहे. त्यानंतर मुंबई उत्तर पश्चिममधून अमोल कीर्तीकर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे यांचाही या भागातून मोठ्या फरकाने म्हणजे 40 ते 50 हजार मतांनी विजय होऊ शकतो, अशी शक्यता सध्या या अंदाजित मतमोजणीकडे दिली गेली आहे. त्यानंतर पुढचा आणि महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजेच मुंबई उत्तर मध्य मतदारसंघ. या भागामध्ये वर्षा गायकवाड काँग्रेस यांचा सहज विजय होताना दिसत आहे. त्यामुळे उज्ज्वल निकम या भागात पराभूत होऊ शकतात. 30 ते 60 हजार मतांनी या ठिकाणी वर्षा गायकवाड यांचा विजय निश्चित मानला जात आहे. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतंय, कोणता उमेदवार किती लीडने जिंकेल, आपल्याही प्रतिक्रिया व्यक्त करा.